आणि एकंदरीतच माढा लोकसभा मतदारसंघातील माळशिरस तालुक्यातील तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. एक दिवसावर मतदान आलेलं आहे, तर प्रशासनाची तयारी कशी चालू आहे?
नमस्कार, मी विजया पांगारकर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, 254 माळशिरस अनुसूचित जाती विधानसभा मतदारसंघ. दिनांक 7/5 रोजी होणाऱ्या मतदानासाठी आता प्रशासन सज्ज आहे. उद्या म्हणजे 6 तारखेला मतदान केंद्र इथून रवाना होणार, मतदान केंद्राकडे आपली सगळी पथकं रवाना होणार आहे. एकूण 338 पथकं आहेत, शिवाय राखीव कर्मचारी आहेत. साधारणतः 2500 कर्मचारी आपले उद्या इथे येतील आणि मतदान केंद्राकडे रवाना होतील. तत्पूर्वी त्यांना प्रशिक्षण दिलं जाईल, पुन्हा एकदा साहित्य त्यांना दिलं जाईल, मशीन्स त्यांना दिली जातील. केंद्रावरती आपण यावेळी विशेष काही व्यवस्था केलेल्या आहेत, जसं की उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन आपण सावलीची व्यवस्था केलेली आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. रांगांमध्ये लोकांना फार काळ तिष्ठत उभं राहायला लागू नये याच्यासाठी कर्मचाऱ्यांना विशेष सूचना दिलेल्या आहेत. स्त्रिया किंवा दिव्यांग मतदार किंवा वृद्धांना रांगेत प्राधान्याने आपण पुढे घेऊन मतदानाला संधी उपलब्ध करून देणार आहोत. याखेरीज बैठकीची पण व्यवस्था आपण काही ठिकाणी केलेली आहे. फार काळ उभं राहायला लागायची वेळ जिथे येईल अशा ठिकाणी पिण्याचं पाणी आपण उपलब्ध करून देणार आहोत. उन्हाची तीव्रता आणि उष्माघाताची शक्यता विचारात घेऊन केंद्रांवरती आपण मेडिकल किट आणि ORS उपलब्ध करून देणार आहोत. हिरकणी कक्ष आहे, वैद्यकीय सुविधा आपण उपलब्ध करून देणार आहोत आणि जेणेकरून मतदारांना मतदानाची प्रक्रिया ही सोपी, सुलभ आणि आनंददायी ठरावी असे प्रयत्न सगळे प्रशासनामार्फत करण्यात आलेले आहेत आत्ता. आणि एकंदर आता अंतिम टप्प्यात प्रशासनाची तयारी पूर्ण झालेली आहे.
मतदान केंद्र किती आहेत आणि मतदारांची संख्या किती?
आत्ता आपल्याकडे 338 मतदान केंद्र आहेत आणि 3,36,386 मतदार आपल्याकडे आहेत आत्ता. 3,37,386.
या मतदान केंद्रावर किती मशीन्स असणार आहेत?
मशीन्स आपल्याकडे आता आपल्याकडे उमेदवारांची संख्या 33 झाली आहे नोटा धरून, त्यामुळे आपल्याकडे 3 बॅलेट युनिट लागलेली आहेत. प्रत्येक केंद्रावरती एक सेट आहे आपला, म्हणजे 3 बॅलेट युनिट, एक कंट्रोल युनिट आणि एक VVPAT असे सेट 338 केंद्रांवरती आहेत. याच्याखेरीज आपण 72 मशीन्स अजून पूर्ण सेट तयार ठेवलेले आहेत राखीव, जे आपण झोनल ऑफिसर्सच्या ताब्यात देणार आहोत काही मशीनला प्रॉब्लेम आला तर. एकूण 410 मशीन्स आज रोजी आपण मतदानासाठी तयार करून ठेवलेली आहेत.
मतदानादरम्यान मशीनचा काय प्रॉब्लेम आला तर संपर्क कोणाशी साधावा असं काय आव्हान आहे?
मुळात आपण मतदानाच्या दरम्यान काय अडचण येऊ शकते याचं अत्यंत सखोल प्रशिक्षण कर्मचाऱ्यांना दिलेलं आहे. काही वेळेला असं होतं की मशीन लावण्यात चूक झाली तांत्रिक किंवा कनेक्शन लूज झालं, अशी साधीशी गोष्ट असते, तर कर्मचाऱ्यांना मुळात आम्ही ह्याचं सखोल प्रशिक्षण दिलं आहे. केवळ हँड्स ऑन ट्रेनिंग आम्ही 20-20च्या ग्रुपमध्ये एक स्पेशल घेतलेलं होतं.
त्यामुळे काही छोटीशी अडचण असेल तर ती कर्मचारी त्यांच्या पातळीवर दूर करू शकतात. याखेरीज आपण झोनल ऑफिसरला अत्यंत इंटेन्सिव्ह ट्रेनिंग दिलेलं आहे. त्यांच्याकडे ॲडिशनल मशीन्स दिलेली आहेत. कंपनीचे 2 इंजिनियर्स आपल्याकडे आहे आणि आपले 10 मास्टर ट्रेनर्स आहेत. त्यामुळे कोणत्याही केंद्रावरती जर अशा तऱ्हेची समस्या निर्माण झाली तर त्या केंद्रावरती इंजिनियर्स किंवा आपले मास्टर ट्रेनर्स किंवा झेडो हे तातडीनं पोहोचू शकतील असं नियोजन आहे एकंदरीत.
मतदान जागृतीसाठी आपल्या प्रशासनाकडून बऱ्याच उपाययोजना राबवल्या गेल्या, तर त्या काय होत्या आणि कशी आपली तयारी आहे त्या संदर्भात?
गेल्या पंचवार्षिक निवडणुकांचा एकंदर लेखाजोखा आम्ही पहिल्यांदा घेतला आणि मग जिथे कमी टक्केवारी आहे मतदानाची अशी ठिकाणं निश्चित करून आम्ही गावोगावी माणसं पाठवली, काही स्पेशल कॅम्प्स घेतले, शिबिरं घेतली, मग कारखाने असतील, शाळा, कॉलेजेस, महिला बचत गट अशा सगळ्यांपर्यंत आमची टीम जाऊन पोहोचली आणि त्यांना म्हणजे मतदार नोंदणी आणि मतदान करण्यासाठी अशी दोन्ही प्रकारची जनजागृती केली. आता शेवटच्या टप्प्यामध्ये आपण मग रांगोळी स्पर्धा घेतल्या, सायकल रॅली काढली, पदयात्रा काढल्या, त्यानंतर मानवी साखळी आपण भारताचा नकाशा तयार केला होता अकलूजच्या जिल्हा क्रीडा संकुलला. महिला बचत गटांच्या मार्फत आपण वेगवेगळे कार्यक्रम घेतलेले आहेत. गावोगावी आपण आत्ता घंटागाडींवरती ऑडिओ क्लिप्स ऐकवतो आहोत आणि आपली सगळी पथकं सगळ्या ठिकाणी पोहोचलेली आहेत. शालेय विद्यार्थ्यांच्या मार्फत आपण एक विशेष मोहीम घेतली होती की त्यांनी आईवडिलांना पत्र लिहिलं आहे, तुम्ही मतदान करावं आणि मतदानाचं महत्त्व काय आहे अशा आशयाचं. एकंदरीत आपण समाजातल्या सगळ्या घटकांना सहभागी करून घेऊन लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचून मतदानाची टक्केवारी कशी वाढवता येईल यासाठी प्रयत्न केले आहेत.
शासकीय कर्मचाऱ्यांबरोबरच इतर NGO किंवा किती त्याच्यात सहभागी असतील आणि पोलीस यंत्रणेतील किती कर्मचारी सहभागी?
आत्ता सगळा जर आपण स्टाफ धरला म्हणजे पोलीस, होमगार्ड्स, प्रत्यक्ष केंद्रावरती कार्यरत कर्मचारी आणि पाठीमागे काम करणारी टीम, तर साधारण 2,500 ते 2,750 लोक आत्ता काम करतायत.
मतदारांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा यासाठी काय आव्हान असेल?
सर्वात महत्त्वाचा आत्ता आमच्या काळजीचा विषय आहे तो उन्हाची तीव्रता आणि म्हणून मला मतदारांना आवाहन करायचं आहे की उन्हाची तीव्रता टाळण्यासाठी त्यांनी सकाळच्या सत्रात लवकर यावं आणि मतदान करावं. केवळ ऊन आहे या कारणाने किंवा या सबबीखाली मतदानाला येणं टाळू नये. मतदान हा आपला अत्यंत महत्त्वाचा अधिकार आहे आणि तो आपण बजावावा. त्यासाठी प्रशासनाने आपल्याला सावली किंवा पाण्याची व्यवस्था केली, ORSची व्यवस्था केलेली आहे, त्याही सुविधेचा लाभ घ्यावा आणि आपल्या माळशिरस विधानसभा मतदारसंघातून जास्तीत जास्त मतदान करावं. Thank you.